Ganesh Chaturthi असो वा दैनंदिन पूजा, गणपती बाप्पाच्या पूजेत अर्पण केल्या जाणाऱ्या प्रत्येक वस्तूला धार्मिक आणि आध्यात्मिक महत्त्व असते. या वस्तू केवळ परंपरेचा भाग नाहीत, तर श्रद्धा, शुद्धता आणि भक्तिभावाचे प्रतीक आहेत. गणपतीला दुर्वा अर्पण करणे हे अत्यंत महत्त्वाचे मानले जाते. दुर्वा थंडावा देणारी असून नकारात्मक ऊर्जेचा नाश करते. त्रिदळी दुर्वांचा गुच्छ गणपतीच्या मस्तकावर अर्पण केल्याने संकटे दूर होतात असा विश्वास आहे. त्याचप्रमाणे फुलांमध्ये विशेषतः जास्वंद हे गणपतीला प्रिय फूल आहे. लाल रंग ऊर्जेचे आणि शक्तीचे प्रतीक असल्याने ते अर्पण करणे मंगल मानले जाते. पत्रांमध्ये एकवीस प्रकारची पत्री अर्पण करण्याची परंपरा आहे. बेलपत्र, अपराजिता, टणटणी, धतुरा, आम्रपत्र यांसारख्या पानांना धार्मिक महत्त्व आहे. मात्र तुळशीचे पान गणपतीला अर्पण केले जात नाही हे लक्षात ठेवणे आवश्यक आहे. नैवेद्याच्या रूपाने मोदक अर्पण केल्याशिवाय गणपतीची पूजा अपूर्णच मानली जाते. मोदक हे ज्ञान आणि गोडवा यांचे प्रतीक आहे. तसेच लाडू, पुरणपोळी, केळी, नारळ, पंचामृत इत्यादी पदार्थही अर्पण केले जातात. नारळ फोडणे म्हणजे अहंकार भगवंताला अर्पण करण्याचे द्योतक आहे. पूजेत पाणी, तीर्थ, अक्षता, कुमकुम, हळद आणि चंदन यांचाही महत्त्वाचा उपयोग आहे. हे सर्व पदार्थ शुद्धता, सात्विकता आणि शुभतेचे प्रतीक मानले जातात. त्याचबरोबर धूप आणि दीप प्रज्वलित केल्याने वातावरण शुद्ध होते आणि दिव्यतेची अनुभूती मिळते. फळांचे अर्पण नैसर्गिक समर्पणाचे प्रतीक आहे. सफरचंद, संत्रे, डाळिंब, केळी ही फळे पूजेत महत्त्वाची मानली जातात. सुपारी, हरिद्रा नारळ आणि दक्षिणा हे स्थैर्य, भक्ती आणि समर्पणाचे चिन्ह मानले जाते. पूजेसाठी केलेली सजावट, तोरण व रांगोळी ही शुभागमनाचे प्रतीक आहेत. गणेश पूजेत अर्पण केल्या जाणाऱ्या या प्रत्येक वस्तूमुळे भक्ताचा भक्तिभाव अधिक दृढ होतो. या परंपरांमुळे आपली पूजा अधिक फलदायी आणि मंगलमय होते. मित्रांनो, तुम्ही गणपती पूजेत कोणती खास वस्तू आवर्जून अर्पण करता? कमेंटमध्ये नक्की सांगा.